नमस्कार. राज्याचे लोकप्रिय लोकनेते तथा माजी मुख्यमंत्री, राज्यसभेचे खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य जनसंवाद सभा आयोजित करण्यात आली आहे. ही सभा दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, स्थळ मोंढा मैदान, देगलूर, वेळ ठीक बारा वाजता. या सभेला राज्यसभेचे खासदार अजितजी गोपछेडे, विभागीय संघटन मंत्री संजयजी कोडगे, आमदार जितेशजी अंतापूरकर, आमदार भीमरावजी केराम, आमदार तुषारजी राठोड, आमदार राजेशजी पवार, आमदार श्रीजयाताई चव्हाण, माजी आमदार अमरनाथजी राजूरकर, जिल्हाध्यक्ष संतुकरावजी हंबर्डे आणि इतर मान्यवर नेते उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी या भव्य जनसंवाद सभेस उपस्थित राहून सहभागी व्हावे ही नम्र विनंती. विनीत देगलूर शहर व ग्रामीण भारतीय जनता पार्टी.